पंढरीचे सुख नाही त्रिभुवनी, प्रत्यक्ष चक्रपाणी उभा असे. दरवर्षी लाखो वारकरी आपल्या लाडक्या विठोबाच्या दर्शनासाठी चालत वारी करतात. त्यांच्यातील भक्तिभाव सगळे भेद दूर सारून सगळ्यांना एकत्र आणतो. वारीच्या माध्यमातून प्रेम, बंधुभाव, करुणा आणि माणसाला माणसासोबत जोडण्याचा विचार या मातीमध्ये पेरला गेला. मागची अनेक शतकं माऊलींची ही वारी अविरत आणि अखंडितपणे सुरू आहे. ऊन, वादळ, वारा, पाऊस सारं काही झेलून विठ्ठलाच्या दर्शनासाठी चालणारे हे सामान्य वारकरी असामान्य भक्तीचं आणि शक्तीचं प्रतीक आहे. वारी हा विषय केवळ Maharashtra आणि भारतापुरता मर्यादित न राहता साता समुद्रापार केव्हाच पोचलाय. मागची अनेक दशकं वेगवेगळ्या देशातील, प्रांतांमधील अभ्यासक, समाजशास्त्रज्ञ यांच्यावर वारीची आणि विठ्ठलाची मोहिनीच आहे. त्यांनी केलेल्या नोंदींमुळे पाश्चिमात्य जगात सुद्धा वारीची संकल्पना, वारीची परंपरा या गोष्टींचा प्रचार प्रसार झाला. कटेवर हात ठेवून उभा असलेल्या विठ्ठलाची भुरळ त्यांना कशी पडली? वारीबद्दल या परदेशस्थ अभ्यासकाचं नेमकं म्हणणं काय, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. तेराव्या शतकापासूनच आपल्याला ज्ञानदेव आणि नामदेव महाराजांच्या अभंगातून वारीचा उल्लेख सापडतो. जेम्स वेल्स हा स्कॉटिश चित्रकार इसवी सन सतराशे एक्क्याण्णव साली भारतात आला होता. यावेळी मराठा साम्राज्यातील अनेक सरदारांची त्याची भेट झाली. आपल्या प्रवासादरम्यान त्याने अनेक गोष्टींच्या नोंदी करून ठेवल्या आहेत. सतराशे पंच्याण्णव सालचा मार्च महिन्यात अहिल्यानगर जवळच्या लोणी गावात तो थांबला होता. तिथे काळ्या पाषाणातील विठ्ठल रखुमाईची मूर्ती त्याला दिसली. त्याच अनुषंगाने त्याला पुण्याहून साठ कोस अंतरावर असलेलं पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आणि तिथल्या वारीच्या परंपरेची माहिती मिळाली. अठराशे पंचावन्न साली मिचेल मरे हे ख्रिस्ती धर्मोपदेशक Maharashtra त आले. यावेळी इथली भक्ती परंपरा बघून ते प्रभावित झाले आणि त्यांनी आळंदीच्या यात्रेवर, मराठी संतांवर अनेक पुस्तकं लिहिली. मुंबई विद्यापीठाचे पहिले कुलगुरू अलेक्झांडर ग्रँट यांनी तुकोबांच्या गाथेतील पस्तीस निवडक अभंगांचं इंग्रजीमध्ये भाषांतर केलं होतं. त्याचबरोबर तत्कालीन सरकारच्या माध्यमातून संपूर्ण गाथा सुद्धा त्यांनी प्रकाशित केली. यानंतर परदेशी अभ्यासकांच्या माध्यमातून जर्मन, फ्रेंच, सर्बियन अशा वेगवेगळ्या भाषांमध्ये वारीचा विचार पोहोचला. प्रख्यात जर्मन लेखक लोथर लुच यांनी तर अनुवाद कार्याच्या पुढे जाऊन जर्मन तत्वज्ञ नित्शे आणि संत तुकाराम यांच्या विचारसरणीमधील साम्यस्थळांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. जर्मनीच्या हायडलबर्ग येथील अभ्यासक डॉक्टर गुंथर सोन्थायमर एकोणीसशे चोपन्न साली पहिल्यांदा पुण्यात आले होते. त्यांच्यानंतर पुढची अनेक वर्ष वारीचा अभ्यास करण्यासाठी, वारी समजून घेण्यासाठी जर्मन अभ्यासक Maharashtra त आले होते. सोन्थायमर यांच्या मनपटलावर वारीचं अद्भुत रूप उमटलं ते कायमचंच. यानंतर एकोणीसशे एकोणनव्वद साली त्यांनी वारी अन इंडियन पिलग्रिमेज नावाचा माहितीपट तयार केला. जर्मन दूरचित्रवाणीने पहिल्यांदा हा माहितीपट प्रसिद्ध केला. या माहितीपटात वारीशी संबंधित अनेक आठवणींचं, मुलाखतींचं दस्तऐवजीकरण करण्यात आलं.
जर्मनीच्या प्रोफेसर जॉन स्टॅनली यांनी एकोणीसशे ऐंशी साली वारीवर आधारित ग्रेट महाराष्ट्रीयन पिलग्रिमेज आळंदी पंढरपूर हा शोधनिबंध लिहिला. मेक्सिको इथल्या लेखिका एल्सा क्रॉस यांनी भारतीय अध्यात्माचा आणि विशेषतः उपनिषदांचा अभ्यास केला. त्याचबरोबर त्यांनी वारीचा, तुकारामांच्या अभंगांचा सुद्धा अध्ययन केलं. Maharashtra तील ही मराठी संतांची परंपरा एल्सा क्रॉस यांना आपल्या मातृभाषेत न्यावीशी वाटली हा विचारच अद्भुत होता. डेन्मार्कमधल्या विद्यापीठातील एरिक सँड एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली दिंडीतून पंढरपूरला पायी गेले होते. पंढरपुरात शैव आणि वैष्णव संप्रदायांचा महासमन्वय झाल्याने हे क्षेत्र तत्वज्ञानाच्या दृष्टीने महत्त्वाचं असल्याचं मत त्यांनी मांडलं होतं. अमेरिकेतील प्रख्यात लेखिका एलिनोर झिलोट यांनी संत चोखामेळांच्या अभंगांचा अभ्यास केला. त्याचबरोबर समाजशास्त्राच्या दृष्टीने त्यांनी वारी या विषयावर संशोधन सुद्धा केलं. भारतातील Bhakti परंपरा, लोकदेवता या आणि अशा अनेक गोष्टी समजून घेण्यासाठी पाश्चिमात्य अभ्यासक आज सुद्धा वारी करतात. ही वारी आणि वारीमध्ये चालणारे वारकरी यांना ते समजून घेतात. सतराव्या शतकामध्ये बारुच स्पिनोझा नावाचा एक डच तत्वज्ञ होऊन गेला. निसर्ग आणि मानवाच्या नात्यासंबंधी आपले विचार प्रकट करताना निसर्ग हाच देव आहे असा सिद्धांत त्यांनी मांडला. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असं म्हणणारे तुकाराम महाराज यापेक्षा कुठला वेगळा संदेश आपल्याला देतात? औद्योगिक क्रांती, जागतिकीकरण या सगळ्यावर स्वार होऊन माणूस प्रगतीची रोज नवनवीन शिखरं गाठतोय. कृत्रिम बुद्धिमत्तेच्या व्यवहारात त्याला रोज नव्या गोष्टींचा उलगडा होतोय. पण या सगळ्या व्यवहारात मानवाची नीतिमूल्य, संवेदनशीलता, सद्भाव या गोष्टींचा लोप तर होत नाही ना? अध्यात्म आपल्याला हाच प्रश्न विचारायला शिकवतं. वारी हा आपला आध्यात्मिक विचार असला तरी सुद्धा तो जीवन नावाच्या अवकाशाला कवेत घेणारा विचार आहे. वारीमुळे आपल्याला केवळ माऊलींचं दर्शन घडतं असं नाही, तर माणसाच्या अंतरंगातील भगवंताची सुद्धा उराउरी भेट घडते. वारी संदर्भातल्या तुमच्या विशेष आठवणी आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि भारतीय संस्कृती संदर्भातील वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.